श्री शिवाय नमस्तुभ्यम. भक्त हो, या पवित्र श्रावण महिन्यातील कोणत्याही सोमवारी शिवलिंगातून ही गुप्त वस्तू उचलून घरी घेऊन या. भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने तुम्हाला जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळेल. तुमच्या जीवनात धनाचा वर्षाव होईल. भक्त हो, 25 जुलै 2025 पासून पवित्र महिना श्रावण सुरू होणार आहे. तर पहिला श्रावणी सोमवार 28 जुलैला आहे. तर हा श्रावण 18 ऑगस्टला संपेल. श्रावण हा पवित्र महिना भगवान भोलेनाथांना समर्पित आहे. असे म्हणतात की या पवित्र महिन्यात जो कोणी भगवान भोलेनाथांची मनापासून विधीपूर्वक पूजा करतो त्यांची भगवान भोलेनाथ प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. पण दुसरीकडे शिवपुराणानुसार जर एखाद्या व्यक्तीने या पवित्र महिन्यातील कोणत्याही सोमवारी शिवलिंगातून ही गुप्त वस्तू उचलून घरी घेऊन आला आणि घरात स्थापित केली तर त्या व्यक्तीच्या घरात धन आणि धान्याची कमतरता भासणार नाही. त्या व्यक्तीची कोणतीही इच्छा भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने पूर्ण होते. भक्त हो, या पवित्र श्रावण महिन्यात सर्व शिवभक्त भगवान भोलेनाथांच्या भक्तीमध्ये लीन झालेले तुम्हाला पाहायला मिळतील. सर्व शिवभक्त भगवान भोलेनाथांची विविध प्रकारे पूजा करतात. भगवान भोलेनाथांच्या समोर उपाय करतात, जल अर्पण करतात. त्यांना भोलेबाबांचा आशीर्वाद मिळावा म्हणून ते भगवान शिवाला मिठाई अर्पण करतात आणि कावड यात्रा सुद्धा सुरू करतात. आणि या पवित्र श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारचे स्वतःचे असे वेगळे महत्व आहे. असे म्हटले जाते की जर कोणीही श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी भगवान भोलेनाथांचे व्रत करतो, उपवास करतो, त्याच्यावर भगवान भोलेनाथांची कृपा अशी होते की त्या व्यक्तीच्या आयुष्यात त्याचा वाईट काळही काही नुकसान करू शकत नाही. भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने त्या व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक आणि चमत्कारिक बदल येतो आणि तो जे काही काम सुरू करतो त्याला त्या कामात यश मिळते. परंतु जर तुम्ही पवित्र श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी भगवान भोलेनाथांचे व्रत करू शकत नसाल तर तुम्ही ही गुप्त गोष्ट शिवलिंगावरून उचलून आणली आणि ती आपल्या घरात स्थापित केली तर तुमची जी काही इच्छा असेल, जसे की तुम्ही खूप दिवसांपासून नोकरीची तयारी करत असाल तर तुम्हाला ते काम मिळेल. तुमचा बंद झालेला व्यवसाय चालू होईल. तुमच्या आयुष्यात पैसा येऊ लागेल. पैशाच्या प्रवाहाचे सर्व मार्ग खुले होतील. जर तुम्ही आर्थिक अडचणीत अडकले असाल तर तुम्हाला आर्थिक संकटातून दिलासा मिळेल, कारण इथे तुम्हाला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद व्यक्तिशः मिळेल. तुम्ही ही म्हण ऐकली असेल की भगवान भोलेनाथ जर एखाद्या व्यक्तीला आशीर्वाद देतात तर त्या व्यक्तीचा काळ देखील काहीच करू शकत नाही, काही बिघडू शकत नाही. त्यामुळे भगवान भोलेनाथांची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी अशी इच्छा तुमची असेल तर आपण आपल्या जीवनात खूप प्रगती करावी, खूप पुढे जावे आणि भगवान भोलेनाथांचा असा आशीर्वाद मिळावा की कोणतेही काम सुरू करणार त्या कार्यात यश मिळावे असे वाटत असेल तर भक्त हो, पूर्ण विश्वासाने प्रथम हा व्हिडिओ लाईक करा. लगेच कमेंट बॉक्समध्ये लिहा हर हर महादेव, ओम नमः शिवाय.
भक्त हो, एक काम करा. बघा, सर्वात आधी तुम्ही नोकरीची तयारी करत असाल आणि तुम्हाला नोकरी मिळवायची असेल तर हा उपाय करा जो मी तुम्हाला सांगणार आहे आणि हा उपाय केल्यावर तुम्हाला नोकरी मिळणार हे निश्चित आहे. या पवित्र महिन्यात तुम्हाला कोणत्याही सोमवारी सकाळी उठायचं आहे, तुम्हाला आंघोळ करायची आहे. स्नान झाल्यावर काचेची बाटली किंवा प्लास्टिकची बाटली घ्या, त्यात काळी मिरी भरा, पूर्ण भरा. लक्षात ठेवा भक्त हो, भगवान भोलेनाथांना काळी मिरी खूप प्रिय आहे. भगवान भोलेनाथांच्या पूजेमध्ये काळी मिरी वापरल्यास ती उपासना व्रत लगेच पूर्ण होते. आता बॉटलमध्ये काळी मिरी भरल्यावर तुम्हाला एका तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात थोडे गंगाजल टाका. ते पाणी आणि काळी मिरीची बॉटल घेऊन तुम्हाला भगवान भोलेनाथांच्या मंदिरात जायचं आहे. शिवलिंगावर ते जल अर्पण करताना तुमचे मुख हे उत्तरेकडे असावे याकडे लक्ष द्या. शिवलिंगाला जल अर्पण करताना तुम्ही तुमच्या सोबत आणलेल्या मिरीची बाटली शिवलिंगाला लावा आणि नंतर ती घरी घेऊन या. तुमच्या घरातील पूजा कक्षात ती स्थापित करा. ते तुमच्या पूजेच्या खोलीत ठेवा. जर तुम्ही नोकरीशी संबंधित कोणत्याही गोष्टीसाठी घराबाहेर गेलात तर या बॉटलमधील एक काळी मिरी उचलून खिशात ठेवा आणि मग तुमची नोकरी संबंधित कामासाठी जा. तुमची नोकरी मिळण्यात काही अडथळा होत असतील तर ही काळी मिरी सर्व अडथळे शोषून घेईल आणि तुम्हाला तुमची इच्छित नोकरी मिळेल. भक्त हो, याला अंधश्रद्धा समजू नका. प्राचीन काळापासून हा एक उत्तम उपाय आहे आणि या उपायाची नोंद शिवपुराणातील अध्याय क्रमांक 54 मध्ये केलेली आहे. या उपायाचे वर्णन आहे. हा उपाय केल्यावर तुम्हाला नक्कीच नोकरी मिळेल आणि या उपायाचा अवलंब करून अनेकांना चांगल्या सरकारी नोकऱ्या देखील मिळाल्या आहेत. पण अट अशी आहे की हा उपाय खऱ्या श्रद्धेने अगदी मनापासून केला पाहिजे. मनात शंका ठेवू नका. भगवान शिवाचे खऱ्या मनाने अगदी मनापासून स्मरण करून कोणताही उपाय आणि कार्य केले तर ते अनेक वेळा पूर्ण होते. त्यात शक्ती येते, अशक्य कामे पूर्ण होतात. भक्त हो, दुसरा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तो तुम्ही केलात तर तुमच्या घरावर देवांची कृपा राहील, तुमच्या घराची प्रगती होईल. भक्त हो, तुमच्या घरी भगवान भोलेनाथांचे कोणतेही चित्र नाही, फोटो नाही, त्यांचा एकही फोटो, मूर्ती किंवा भगवान भोलेनाथांची शिव परिवाराची मूर्ती नसेल तर भक्त हो, श्रावण सोमवार हा अत्यंत पवित्र दिवस आहे. भक्त हो, जेव्हा तुम्ही भगवान भोलेनाथ आणि शिव परिवाराची संपूर्ण मूर्ती किंवा फोटो आणून तुमच्या घरी स्थापित कराल तेव्हा तुमच्या घरावर भगवान भोलेनाथ आणि भोलेनाथांच्या संपूर्ण कुटुंबाची कृपा होईल असा विश्वास ठेवा. तुमचे घर धन्य होईल, तुमच्या घराची प्रगती होईल आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वास करेल. भक्त हो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. या पवित्र महिन्यात श्रावणात भगवान भोलेनाथांना रुद्राक्ष अर्पण केल्यास भगवान भोलेनाथांची कृपा होते. तसेच श्रावण महिन्यात कोणत्याही सोमवारी रुद्राक्षाची जपमाळ धारण करावी. भगवान भोलेनाथांच्या मंदिरात जा. सर्वप्रथम तुम्हाला भगवान भोलेनाथांच्या शिवलिंगावर कच्चे दूध अर्पण करा. मग त्या शिवलिंगाला रुद्राक्ष जपमाळ स्पर्श करून स्वतः गळ्यात धारण करा. इतके करा भक्त हो, रुद्राक्षाची जपमाळ धारण केल्यावर भगवान भोलेनाथांचा तुमच्यावर अपार आशीर्वाद राहील. कदाचित तुम्हाला हे माहीत नसेल की जेव्हा भगवान भोलेनाथांचे अश्रू पृथ्वीवर पडले तेव्हा रुद्राक्षाचा जन्म झाला आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही रुद्राक्षाचा हा उपाय करू शकता. एकतर तुम्ही रुद्राक्ष जपमाळ घालू शकता किंवा ते शिवलिंगाला लावून आणा आणि तुमच्या पूजेच्या खोलीत स्थापित करा आणि प्रत्येक सोमवारी त्याची पूजा करा. फक्त असे केल्याने तुमच्या जीवनातच नाही तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या जीवनात सकारात्मक बदल होईल. भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप पुढे जाल. आता समजा भक्त हो, तुमच्याकडे पुरेसे पैसे नसतील, तुम्ही आर्थिक संकटात अडकले असाल किंवा तुम्ही कर्ज घेतले असेल, मग तुम्ही काय करू शकता? या पवित्र महिन्यातील कोणत्याही सोमवारी तुम्हाला डमरू खरेदी करायचा आहे. एक डमरू खरेदी करा. डमरू खरेदी केल्यानंतर भगवान भोलेनाथ मंदिरातील शिवलिंगासह डमरूला स्पर्श करा आणि हा डमरू घरी घेऊन या, आपल्या घरातील पूजा कक्षात स्थापित करा. भक्त हो, तुम्हाला दर सोमवारी या डमरूला थोडासा सूर्यप्रकाश दाखवायचा आहे. तुम्ही एवढं केलं तरी ज्या कर्जाच्या ओझ्याखाली तुम्ही दबले होते ते कर्ज निघून जाईल. त्या कर्जाच्या ओझ्यातून तुम्हाला मुक्ती मिळेल. तुमच्या जीवनात सर्व दिशांनी पैसा ओढला जाईल. तुमच्या आयुष्यात येणारा पैसा केवळ तिथेच दारावरच थांबणार नाही तर तो वाढेल. त्याचप्रमाणे भक्त हो, असे गृहीत धरू की तुमचे अनेक शत्रू आहेत जे तुमचे नुकसान करू इच्छितात, ज्याने तुम्ही तुमच्या आयुष्यात कधी पुढे जाऊ नये असे वाटते. तुमचे काही शत्रू आहेत जे तुम्हाला घरामध्ये नुकसान करू इच्छितात. मग तुम्ही काय कराल? या पवित्र महिन्यातील कोणत्याही सोमवारी तुम्हाला मार्केटमधून पितळी त्रिशूळ खरेदी करावे लागेल. त्रिशूळ खरेदी करा आणि भगवान भोलेनाथांच्या मंदिरात जा. भगवान भोलेनाथांच्या मंदिरात गेल्यावर शिवाची जी काही मूर्ती ठेवली जाते किंवा फोटो असेल, या त्रिशूळाने भगवान शंकराच्या मूर्तीच्या उजव्या पायाला या त्रिशूळाला स्पर्श केल्यानंतर आपल्या घरातील पूजा कक्षात स्थापित करा. भक्त हो, तुमचे लाखो शत्रू तुमच्या विरोधात उभे राहिले तरी तो तुमच्या केसालाही हात लावू शकणार नाही. पवित्र श्रावण महिन्यातील कोणत्याही सोमवारी मोराची 2 पिसे विकत घ्या आणि ती तुमच्या घरातील पूजा कक्षात कोणत्याही पुस्तकात किंवा ग्रंथात दाबून ठेवा. असे म्हटले जाते की या पवित्र महिन्यात जर तुम्ही मोराची पिसे आणून घरात ठेवली तर तुमचे नशीब चमकेल, तुमचे दुर्दैव तुम्हाला कायमचे सोडून जाते आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जाता, खूप यशस्वी व्हाल. भक्त हो, कालसर्पदोष म्हणजे काय? जेव्हा कालसर्पदोष एखाद्या व्यक्तीवर परिणाम करतो तेव्हा व्यक्तीची स्थिती वाईट होते, 9 ग्रह खराब होतात, शनी दोषाचा त्रास होतो, ऋण दोषही वाढतो. तुमच्या कोणत्याही पुस्तकात मोराची पिसे जरूर दाबून ठेवा भक्त हो. तिसरा उपाय आहे शिवलिंगावर दुर्वा घास अर्पण केल्यास भगवान शिव तुम्हाला धनवान बनवतात. शिवाच्या परिवारासह तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव होत राहतो. भगवान गणेश तुम्हाला आनंद आणि समृद्धीने भरतील. तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता नसते, गरिबी कधीच येत नाही, गरिबीचा विसर पडतो. भक्त हो, आता तुम्हाला या श्रावण सोमवारच्या उपवासात काय खावे आणि काय खाऊ नये ते सांगते. जर तुम्ही श्रावण सोमवारचा उपवास केला असेल तर एक दिवस फक्त सात्विक अन्न खावे. हा निर्जल उपवास नाही, त्यामुळे या उपवासात तुम्ही रॉक मिठापासून बनवलेल्या वस्तू खाऊ शकता, पदार्थ खाऊ शकता. फळे खाण्याचा संकल्प केला असेल तर मीठ चुकूनही खाऊ नका. तुम्ही फक्त फळे खावीत आणि इतर काही खाऊ नका. उपवासात बाहेरून आलेल्या उसाचा रस पिऊ नका.
तरी बाहेरून आलेले ज्यूस पिऊ नका, कारण जर ते मीठ तुमच्या तोंडात गेले तर तुमचा उपवास सुटेल. उपवासात पॅकिंग ज्यूस पिऊ नका, त्यात अनेक रसायने असतात ज्यामुळे उपवास सुटतो. भक्त हो, अनेक वेळा श्रावण महिन्यात शुक्रवार आला तर चुकूनही आंबट खाऊ नका. या दिवशी चिंचेची चटणी, आंबट फळे इत्यादी शिवाय पाणीपुरी जाणून बुजून देखील नकळतही खाऊ नका, कारण या माता संतोषी क्रोधित होतील. आता माता संतोषी रागवली की तुम्हाला आयुष्यभर त्रास सहन करावा लागतो. माता राणी भोळी आहे, पण जो कोणी श्रावण महिन्यात शुक्रवारी आंबट पदार्थ खातो त्याला मातेच्या विरोधाला, त्रासाला सामोरे जावे लागते. श्रावणमध्ये साधारण मीठ फळांवर लावून किंवा पेरूच्या मध्यभागी भरून खाऊ नये. फळांवर रॉक सॉल्ट लावून खाऊ शकता. श्रावण उपवासात तुम्ही चहा घेऊ शकता. श्रावणाचा उपवास गोडावर ठेवला असेल तर तुम्ही खीर, पराठा किंवा दही पराठा खाऊ शकता. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही रॉक मिठाने बनवलेले बटाट्याचे चिप्स पदार्थ खाऊ शकता. श्रावण सोमवारच्या उपवासात बेसन, शुद्ध पीठ, सातू धान्य खाऊ नये. याशिवाय इतर कोणत्याही व्यक्तीने मांस, दारू, लसूण, कांदा इत्यादींचं सेवन करू नये. व्रत करणाऱ्या व्यक्तीने चुकूनही धनेपूड, मिरची पावडर, सामान्य मिठाचे सेवन करू नये. श्रावण उपवास करा किंवा नको करू तरी कोणत्याही व्यक्तीने पकोडे खाऊ नयेत. पालेभाज्या, पालक, मेथी, लाल भाज्या, कोबी इत्यादी चुकूनही खाऊ नये. हे विष मानले जाते, त्यात किडे येतात आणि जो कोणी श्रावणमध्ये वांग्याची भाजी खातो तो घोर पाप करतो. या कारणास्तव काही लोक द्वादशी चतुर्दशीला वांगी खात नाही. भक्तो, पवित्र श्रावण महिन्यात कोणत्या चुका करू नयेत? या चुका नक्कीच आपल्याला पापाचे भागीदार बनवतात. तर भक्त हो, अशी व्यक्ती नरकात नक्कीच अडकून राहते. श्रावणामध्ये घरातील प्रत्येकाने सकाळी लवकर उठून कमीत कमी पहिले श्रावण स्नान लवकरात लवकर करावे. कुटुंबातील प्रत्येकाने आंघोळ करावी. जर कोणी आजारी असेल तर त्याच्यावर गंगाजल शिंपडावे. श्रावणमध्ये गरिबांचा अपमान कोणीच करू नये. कुणास ठाऊक भगवान शिव त्या गरीब व्यक्तीच्या रूपात असू शकतात, कारण भगवान शिव आपल्या भक्तांची परीक्षा घेण्यासाठी श्रावणमध्ये खाली अवतरतातच. श्रावणमध्ये उशिरा झोपणाऱ्या, उशिरा उठणाऱ्या महिलेचा नवरा उद्ध्वस्त होतो आणि नजीकच्या भविष्यात लवकरच तो मरण पावतो. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने श्रावणामध्ये लवकर उठून पती उठण्यापूर्वी शिवाची पूजा करावी. सोमवारी व्रत पाळावे. असे केल्याने लक्ष्मीचा वास होतो. श्रावण काळात पती पत्नीने शारीरिक संबंध ठेवू नये. उपवास ठेवला असेल तर तुमची पत्नी व्रत करत असेल तर तुम्ही दोघांनीही अंतर ठेवावे, कारण या काळात ती भगवान शंकराच्या आश्रयामध्ये असते. अशा व्यक्तीने श्रावणामध्ये गडद काळे कपडे घालून शिवमंदिरात जाऊ नये. आपण इच्छित असल्यास आपण घरी काळे कपडे घालू शकता, परंतु चुकूनही मंदिरात जाऊ नका आणि उपवासात काळे कपडे घालून परिधान करू नये. श्रावणामध्ये लसूण कांदा खाऊ नये, पण जर तुम्ही उपवास करत असाल तर त्या दिवशी संपूर्ण कुटुंबाने लसूण आणि कांदा खाणे टाळावे. श्रावण महिन्यात घरामध्ये घाण असू नये. श्रावण महिन्यात रिकामे मॅचेस बॉक्स आपल्या घराच्या मंदिरात ठेवू नये. श्रावण काळात घरात कुणाला शिवीगाळ करू नये, गॉसिप करू नये, पती पत्नीने अपशब्द वापरू नयेत. त्यामुळे भगवान शिव तुम्हाला पुन्हा शाप देऊ शकतात. जो कोणी श्रावणामध्ये हळद मिसळलेले दूध पितो त्याच्यावर महाकाल क्रोधाचा वर्षाव होतो. श्रावणामध्ये केस, नखे, दाढी करू नये. आपण हे श्रावण आधी केले पाहिजे. जर काही गंभीर समस्या असेल तर तुम्ही ते करू शकता आणि भगवान शिवाकडे नक्कीच याबद्दल क्षमा मागू शकता. जर तुम्ही उपवास करत असाल तर अंगाला तेल लावू नका. आई वडिलांचा आदर केला पाहिजे, कारण आईला माता पार्वती आणि पिता भगवान शिवाला मानले जाते. त्यामुळे हे दोघी आपले आई वडिलांसारखेच आहेत. आई वडिलांचा आदर केल्याने भगवान शिव आणि माता पार्वती आपल्यावर प्रसन्न होतात. भगवान श्रावणमध्ये देव आणि देवाशी संबंधित कोणतीही शुभ वस्तू कोणालाही भेट म्हणून देऊ नका, अन्यथा भगवान शिव तुमच्या घरातून कायमचे निघून जातील. भक्त हो, तुम्हाला माहित आहे का की या पवित्र महिन्यात शिवलिंगाला कोणकोणत्या वस्तू अर्पण करू नयेत जेणेकरून पाप होणार नाही? शिवपुराणानुसार भक्तांनी कधीही भगवान शंकराला तुळस अर्पण करू नये. हळद आणि कुंकू यासह या 6 वस्तू देखील अर्पण करू नयेत. पौराणिक कथेनुसार केतकी फुलाने भगवान ब्रह्मदेवा खोटेपणाचे समर्थन केले होते, ज्यामुळे भगवान भोलेनाथ क्रोधित झाले आणि त्यांनी केतकी फुलाला शाप दिला. त्यामुळे शिवलिंगावर केतकीचे फुल अर्पण केले जात नाही. नारळ पाणी देखील कधीही शिवलिंगावर अर्पण करू नये. भगवान भोलेनाथांना शंखातून पाणीही अर्पण करू नये. शास्त्रानुसार पहाटे 5 ते सकाळी 11 पर्यंत या वेळेत शिवलिंगाला जल अर्पण करणे अत्यंत शुभ आहे. संध्याकाळी शिवलिंगाला जल अर्पण करू नका. शास्त्रानुसार शिवलिंगाला काळी मिरी अर्पण केल्याने रोग दूर होतात, याने सुख समृद्धी प्राप्त होते. घरात अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठे शिवलिंग कधीही ठेवू नये. शिवलिंगावर जलधारा असणे आवश्यक आहे. पवित्र श्रावण महिन्यात बेलाची फाटलेली पाने शिवलिंगाला अर्पण करू नये. बेलपत्राची संख्या 3 असावी, पण तुम्ही शिवलिंगावर 6 महिने जुने बेलपत्रही अर्पण करू शकता, पण ती फाटलेली नसावी. बेलपत्र हे 6 महिने पवित्र आणि शुभ राहते. शिवलिंगावर अगदी मनापासून बेलपत्र अर्पण केल्यास 21 दिवसात मनोकामना पूर्ण होतात. दुधात पाणी घालून दूध जल शिवाला अर्पण करून तुम्ही भगवान शंकराला एक दूध थेंबही अर्पण करू शकता, पण दूध शुद्ध असले पाहिजे. तुमचे मन सुद्धा शुद्ध असले पाहिजे. शास्त्रानुसार पितळ कलशातून शिवलिंगाला दूध अर्पण करणे श्रेष्ठ मानले जाते. धार्मिक विधीमध्ये पितळेच्या भांड्यांना विशेष महत्त्व देण्यात आले आहे. त्यामुळे लग्न समारंभात पितळेची भांडी वापरली जातात. मी तुम्हाला सांगते, सोमवारी पितळी कलशातून दुधाने शिवलिंगावर अभिषेक करणे शुभ मानले जाते. स्टील आणि प्लास्टिकची भांडी वापरू नका. शिवलिंगाला जल अर्पण करताना ते पाणी तुमच्या पायाजवळून जाऊ नये, अशुभ मानले जाते हे, तर ते पाणी ओलांडू शकत नाही, त्याला आपण जलहरी बोलतो. श्रावणमध्ये जलहरीसाठी पाणी स्वतःच्या घरचे वापरले पाहिजेत.
मंदिरातून पाणी भरून मंदिरातच अर्पण करू नये, यामुळे तुमचे नशीब सुद्धा बिघडू शकते. भक्त हो, श्रावणमध्ये ही गोष्ट खाल्ल्याने जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखू शकत नाही. श्रावणमध्ये ही गोष्ट खाल्ली तर करोडपती व्हायला वेळ लागणार नाही, पण खऱ्या अगदी मनापासून खा. चला जाणून घेऊया की श्रावणमध्ये शिवभक्ताने शिवलिंगावर प्रसाद म्हणून धतुरा खावा. धोत्रा तुम्हाला हे जास्त खाण्याची गरज नाही, तुम्हाला फक्त जिभेला हलकेसे स्पर्श करायचा आहे, हलकेसे टच करायचं आहे. जर तुम्ही जास्त खाले तर तुम्ही आजारी पडू शकता, म्हणून फक्त स्पर्श करा. हे पाहून तुमच्या आत जी सकारात्मकता आहे ती जागृत होईल आणि तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. दुसरे म्हणजे बेलपत्र, बेलाचे फळ. जर तुम्ही बेलाचे फळ प्रसाद म्हणून खाल्ले किंवा बेलपत्र खाल्लं तर देवी पार्वती तसेच भगवान शिव यांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील आणि सर्व 33 कोटी देवी देवता तुम्हाला धनवान बनवतील. तुम्हाला फक्त या गोष्टी खाव्या लागतील आणि स्वतःच पहा की जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखू शकत नाही. तर भक्त हो, ही माहिती संपूर्ण श्रावण महिन्याची आहे. आपण उपवास कसा करावा, काय खावे, काय खाऊ नये आणि कसे काय नियम आहेत ते पाळायचे आहेत, तर या संदर्भात संपूर्ण माहिती आहे तुम्हाला. हा जर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिला असेल तर इतर कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. धन्यवाद.